हिट असलेलं गहिनीनाथांचं गाणं, तेच गाणं सादर करतो. जसं ग्रंथामध्ये कनकगिरी असं नाव आहे आणि आता या कलियुगात त्या गावाचं नाव कोकण गाव आहे, म्हणजे हे गाव आपलं. तर त्या गहिनीनाथांचा जन्म या गावातनं झालाय. तो जन्म झाल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी त्यांचा सांभाळ कसा केला ते या गाण्यात सांगतो. माय बाप माय बाप माय बाप झाला पाळणा दोन्ही हाताचा. बघा, गहिनीनाथांचा जन्म झाल्यावर त्यांचा सांभाळ कोणी केलाय? माय बाप झाला पाळणा दोन्ही हाताचा. आणि कोण झाले? मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा. मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा. मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
जसं पुतळ्यातनं ते बाळ जन्म आलं तर बडे बाबांना चिंता पडली की हे बाळ आता कसं आपण सांभाळायचं. मग बडे बाबा माया स्वरूप म्हणल्यावर माया मच्छिंद्र म्हणतात, मग त्यांना माया पण तेवढीच आहे. त्यांनी काय केलं? माया बाप झाला पाळणा या दोन्ही हाताचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा. मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा. मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
बघा, त्यांचा जन्म झाला कसा? गहिनीनाथांचा जन्म झाला कसा? आव सवंगाडी मिळून खेळ खेळती मैदानी, म्हणजे तिथं आव सवंगाडी मिळून खेळ खेळती मैदानी, आहो मातीचा हो पुतळा केला गोरक्षनाथानी.
मातीचा हो पुतळा केला गोरक्षनाथानी. मातीचा हो पुतळा केला गोरक्षनाथानी.
ते मुलं गोरक्षनाथांना म्हणले की आम्हाला या आम्ही जी गाडी बनवली त्याला आम्हाला गाडीवान बनवून दे त्या मातीचा पुतळ्याचा. आणि तेव्हा गोरक्षनाथ जेव्हा ते पुतळा बनवत होते तेव्हा त्यांच्या मुखामध्ये संजीवनी जप मंत्र हा चालू होता. पुतळा झाला सजीव जप संजीवनीचा, मग मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
बघा, चिखल्याच्या पुतळ्यातून बाळ आलं आणि त्या पोरा स्वरांना वाटलं की हे काहीतरी भूतप्रेतच आहे. पोरं घाबरले. काय झालं पुढं? बालकाच्या रूपी कर भजन अवतारी, आणि लोक म्हणे बालक हे भूतात ते स्वारे.
लोक म्हणे बालक हे भूतात ते स्वारी, लोक म्हणे बालक हे भूतात ते स्वारी.
ते भूत प्रेत नसून ते करभंजन अवतार नारायण म्हणजे कवी करभंजन नारायण होते. म्हणून अवतार तेजस्वी हाच नारायणाचा, अवतार तेजस्वी हाच नारायणाचा. एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वर करून जोरदार आवाज. सद्गुरु गहिनीनाथ महाराज की. हे मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
बघा, ते बालक जेव्हा सजीव झालं, ते बालक जेव्हा जिवंत झालं, तेव्हा बडे बाबांना प्रश्न पडला की आधीच गोरक्षनाथ हा लहान आहे आणि आपल्याला तर अजून खूप काही भ्रमण करायचंय, तर ह्या बालकाला घेऊन आपण कसं फिरणार? मग बडे बाबांनी मधला मार्ग काय काढला की आई बाप नाही बालक कसे वाढणार, अहो आई बाप नाही बालक कसे वाढणार, अहो आईची हो माया त्याला नाही मिळणार.
आईची हो माया त्याला नाही मिळणार, आईची हो माया त्याला नाही मिळणार.
मग जसा हा प्रश्न बडे बाबाला पडला तर तिथंच एक गावामध्ये गंगा जी बाई होती, गंगा तिचं नाव होतं. मग बडे बाबांनी तिला देण्याचं की याला तू सांभाळ, 12 वर्षानंतर आम्ही याला नेऊ. काय झालं मग? झाली गंगा ती आई पिता मधू नामाचा, झाली गंगा ती आई पिता मधू नामाचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
गुरुचे ज्ञान गातो नवनाथ हा पुराण, नाथाचे चरण सदा धरा विश्वासान.
नाथाचे चरण सदा धरा विश्वासा, नाथाचे चरण सदा धरा विश्वासा.
गुरुचे ज्ञान गातो नवनाथ हे पुराण, अहो नाथाचे चरण सदा धरा विश्वासान. आणि मी पहिल्यांदाच हे गाणं गायलं आणि ते हिट झालं. गायलं आकाशान गुण योगाला गाण्याचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
माय बाप झाला पाळणा दोन्ही हाताचा, माय बाप झाला पाळणा दोन्ही हाताचा. सद्गुरु गहिनीनाथ महाराज की. मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा. मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा, मच्छिंद्रनाथानं सांभाळ केला या गहिनीनाथाचा.
मच्छिंद्रनाथांनी सांभाळ केला या गहिनीनाथाचा आदेश.